तुम्ही जे विचारताय ना, त्यांनी त्यांच्या त्यांनी त्यांच्या विक्रमभाईंनी स्टेटमेंटमध्ये स्पष्ट सांगितलंय की आमच्याकडं आम्ही पुराव्यानिशी बोलतो.
हे म्हटलं ना का इकडं तळे पाडायला
तुम्ही जसं म्हटलं, नगर शहराच्या बाहेर देखील आता अवतीभोवती जे आपले काही गाव परिसर, तालुक्याच्या काही गावं आहेत. मग आता कालचा विषय दरेवाडीचा आहे. आता आमच्याकडं जे आलेलं आहे वाळुंज बायपासच्या चौकामध्ये अडीच एकरावर कसा ताबा मारण्याचा घाट केलेला आहे. शेंडी बायपासच्या तिथं सुद्धा एक प्लॉट आहे, तिथं कसा आता प्लॅनिंग चालू आहे. आता बघा तुम्ही, निवडणूक काय लांब राहिलेली नाही. ज्यांची खूप चालू आहे ना ब्रँडिंग आणि हे सगळं, ते आम्ही कशा पद्धतीने लोकांच्या समोर आणून बरं का, कारण पोरावर संस्कार घडले ना एकदा, ते पोरग आयुष्यभर तसंच वागतं.
माच.
म्हणून गुन्हेगारी प्रवृत्तीचं जे कोणी याला आशीर्वाद घालत असन गुंडांना, त्यांचे काही संस्कार एकदम निवडणुकीच्या काळात काही बदलणार नाही आणि त्याच्यामुळं त्यांच्या हातून हे वेळोवेळी पाप घडत राहणार. अहो पूर्ण आयुष्य वेचलं जातं. वडिलोपार्जित जमिनी असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही ह्या जमिनी ओरबडता. तुमचे भाडे तट्टूवरचे जे गुंड आहेत, हे कोण काय करतं, यांची सगळी गुंडांची क्राईम बरं का. माझ्याकडं सत्तावीस नावं आहेत बरं का, जे काल सगळे पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये ज्यांना खूप माफियागिरी करायची जी खुमखुमी आलती ना, आम्ही सगळं काढणार आहोत बाहेर आणि फार सक्षम आहोत. एवढे जरी आम्ही बसलेलो आहेत ना, एकदम पुरुनुरू तुमचं याच्यामध्ये आणि आमची एकच भूमिका आहे. या शहरातल्या जनता ज्यांचा आवाज दाबलेला आहे, ज्यांच्यावर अहो त्यांची जमिनीचे भाव, वडिलोपार्जित जमिनीचे भाव ज्या वेळेस त्यांनी घेतल्या त्यावेळेस दहा पंधरा हजार रुपयाच्या गुंठ्यावर त्यांनी जमिनी घेतल्या. आज त्यांच्या जमिनीचे भाव जे पण काय मार्केटचे आहेत ते जमिनीचे भाव झालेत आता काही कोट्यवधीमध्ये. आणि कशा पद्धतीने ज्या वेळेस खासदार निलेश लंके साहेबांनी उपोषण केलं होतं, तिथं बरेचसे अशा काही प्रसंगात्मक गोष्टी घडल्या की लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, ज्यांच्यावर अत्याचार घडले, त्यांनी सांगितलं आमच्यावर कसे त्या ठिकाणी दमदाट्या केल्या. एक बिचारी तर आज्या आजीबाई होती प्रोफेसर चौकामध्ये, त्यांचा प्लॉट होता. ती आजीबाई अक्षरशः रडून इतकं वाईट वाटत होतं मनाला. त्यांनी सांगितलं माझ्या पोटामध्ये लाथा आणून त्या ठिकाणी मला बाजूला केलं आणि आतमध्ये घुसले. हम्म आणि ही गुंडगिरी कशी कोण पोचतं ना बरं का, तर ते सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये कशी प्लॅनिंग केली जाते हे सगळ्यांना माहिती आहे. पोलीस प्रशासन अतिशय दडपणाखाली आहे, प्रेशरमध्ये आहे.
सत्तेचा माज त्या ठिकाणी वापरून, सत्तेचा माज करून कशा पद्धतीने ह्या सगळ्या पन्नास एक गुंडांना मोकळीक दिली जाती आहे हे आपण बघताय. त्याच्यामुळं आपण जो केलेला प्रश्न आहे त्याच्यावर एकच म्हणायचंय, याच्यामध्ये विक्रम भैया राठोड असतील, मी असल, योगीराज गाडे, बाळासाहेब बोराटे, वेळ प्रसंगी आमचे संभाजी कदम, भगवान फुलसौंदर असतील, आमचे ज्यांनी वेळोवेळी आवाज उठवलाय किरण काळे, असे अनेक जण आहेत, दिलीप शेठ सातपुते आहेत, यांनी वेळोवेळी अन्यायाविरुद्ध या सगळ्यांवर आमच्यावर भैयांनी संस्कार करून गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळं अन्यायाविरुद्ध लढा हा कायमचा, ती निवडणूक असल नसल आमचा कायम तुम्ही ऐकलेला आहे, आम्ही अन्यायाविरुद्ध लढलेलो आहोत. त्याच्यामुळं कुणाला काय ठपके ठेवायचे आणि काय बोलायचं हे तुम्ही पुराव्यानी बोला असं आम्हाला या ठिकाणी सांगायचंय.
एकंदरीत अं, तुम्ही आरोप केलाय की पोलीस स्टेशनच्या आवारात गुंड आलेले होते, त्याचं सीसीटीव्ही आहे का तुमच्याकडे?
हो, पोलीस हा हा
तुम्ही जो आरोप करताय त्याचं तुम्ही ते दाखवायला
मला असं वाटतं मला असं वाटतं माहितीच्या अधिकारामध्ये पोलीस स्टेशन मधलं जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते उपलब्ध होऊ शकतं. या सगळ्या गोष्टींवर सगळं काही आपल्याला प्रूफ्स मिळतील. ते भाऊ बेरडला कशा पद्धतीने प्रेशराईज केलं जात होतं, दबाव आणण्याचं काम केलं जात होतं, त्यांची बाईट जी आहे विक्रम भाईने सांगितली ती जी गच्चीवर ते पोलीस स्टेशनचा प्रिमायसिस होता तो, ते ते तपासावं लागल. ते त्यांच्या पाठीमागे जे झाड आहे ते काय आहे, कुठल्या काय तुम्हाला लक्षात येईल ना, पोलीस स्टेशनच्या तिथलं आहे का कोर्टातलं आहे का एखाद्या मंदिरातलं आहे का शेतातलं आहे त्यांच्या दरेवाडीतलं का कुणाच्या ऑफिसमधलं आहे, ते त्याची शहानिशा आपण करावी.
भाऊ बेरड का नाही आला? आज आपण पत्रकार परिषद घेतली, त्यांना एवढं धमकवलंय, सगळं झालं, पण ते स्वतः या प्रेसला हजर नाही झाले.
त्यांची भूमिका ते लवकरच स्पष्ट करतील.
त्यामुळे तुम्ही निमंत्रण नाही,
त्यांची भूमिका जी आहे.
तुम्ही तर त्यांची बाजू मांडताय.
नगर हो नाही नाही त्यांची पण बाजू घेतोय आणि नगर शहरात होणाऱ्या ताबेमारी विरोधात आम्ही बोलतोय, पूर्ण ताबेमारी. आणि याच्या पुढे पण अजून तीन ताबेमारी ज्या नगर शहराच्या अवतीभोवती होत आहेत ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी काढून म्हणजे त्या नगर शहराला दाखवणार आहे. कारण की या ताबेमारीला कुठेतरी आळा कोणी घालणार आहे की नाही, कोणी बोलणार आहे की नाही, यांच्या विरोधात बोललं तर गुंडगिरी गुंड पाठवतात. आणि कालचा प्रसंग किती मोठा घडलेला आहे, म्हणजे सगळ्यांच्या समोरचा प्रसंग आहे, पोलीस स्टेशनातला प्रसंग आमच्या डोळ्यासमोरचा आहे, पण याच्याबाबत बोलावं नाही का आपण? हे बोललं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे ना या गोष्टी सगळ्या. त्यामुळे आज आम्ही प्रेस घेतली आम्ही.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.